नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. सरकार शेतकऱ्यांच्या मागण्या आणि समस्यांकडे दुर्लक्ष करत आहे. शेतकरी संकटात असताना सरकार झोपेचे सोंग घेत आहे. पण आम्ही शेतकरी या देशाची भूक भागवणारे आहोत. आमच्या हक्कांसाठी आता आम्ही तडजोड करणार नाही. शासनाला जागे करण्यासाठी कर्जमुक्ती आणि उर्वरित पीक विम्यासाठी राज्यभर आंदोलन करून शेतकऱ्यांचा गगनभेदी आवाज करू, असा इशारा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिलाय. साखर कारखान्यांचे गाळप दिवस 150 दिवसांच्या पुढे नेण्याचा निर्धार महाराष्ट्र राज्य सहकारी साखर कारखाना संघाने केलाय. त्यासाठी आता कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित ऊस लागवडीसाठी संघाने राज्यस्तरीय मोहीम चालू केली आहे. साखर संघाचे अध्यक्ष PR Patil यांनी सांगितलंय की राज्याचा गाळप हंगाम सरासरी अवघ्या 83 दिवसांवर आलाय. मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतून आकाराला आलेला 100 दिवसांचा कृती आराखडा शेतकऱ्यांच्या पथ्यावर पडलाय. यामुळे शेतकऱ्यांच्या 2.5 लाखांहून अधिक अर्जाचा निपटारा झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक खात्याचा कृती आराखडा मागवला होता. त्यानुसार आराखड्यातील कामे 100 दिवसांमध्ये पूर्ण करण्याचे नियोजन केले गेले होते. त्यात कृषी विभागाच्या काही सेवांचाही समावेश करण्यात आला होता. खरीप हंगामात कापसाच्या बियाणांची विक्री किंमत निश्चित करण्यात आली आहे. कापसाच्या 475 ग्रॅम वजनाच्या BG1च्या पाकिटासाठी 635 रुपये व BG2 साठी 901 रुपये किंमत निश्चित केली असून तसे राजपत्र भारत सरकारने प्रसिद्ध केलं आहे. यापेक्षा अधिक दराने विक्रेत्यांना कापसाचे बियाणे विकता येणार नाही. गतवर्षीपेक्षा प्रति पाकिटांमागे यंदा 37 रुपये दर वाढले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून दबावात असलेल्या मासल कोंबडी आणि अंडी दरात आता तेजी अनुभवली जात आहे. मासल कोंबडीचे दर पूर्वीच्या 80 रुपयांहून आता 115 रुपयांवर गेले आहेत. त्यामुळे मासल कोंबडी उत्पादकांना दिलासा मिळालाय. त्यासोबत अंडी दरही प्रति शेकडा 100 नग हे 350 रुपयांवरून 500 रुपयांवर पोहोचले आहेत. पूर्व विदर्भातील दुष्काळग्रस्त आणि कोरडवाहू शेती असलेल्या भागात शेतकऱ्यांना सिंचन सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने धडक सिंचन विहीर योजना आणली. मात्र निधी अभावी 4 वेळा मुदतवाढ देऊनही योजना प्रभावी ठरत नसल्याने 30 जून नंतर ही योजना गुंडाळण्याची तयारी असून शिल्लक निधी परत करण्याची सूचना केल्याची माहिती आहे. पुणे जिल्ह्यातील भोर आणि वेल्हा तालुक्यात बांबू लागवड लोकप्रिय असली तरी मोठी संधी असूनही उर्वरित पुणे जिल्ह्यात बांबू लागवड झालेली नाही. या पुढील काळात क्षेत्रीय स्तरावर कर्मचाऱ्यांना व्यक्तिशः टार्गेट देऊन पुणे जिल्ह्यात मराग्रा रोहयो अंतर्गत बांबू लागवडीचे ध्येय निश्चित करण्याचे पुणे जिल्ह्यातील यंत्रणांनी ठरवले.
पुणे जिल्ह्यात दिशा कृषी उन्नती 2029 या क्लस्टर संकल्पनेनुसार केळी, अंजीर व डाळिंब तसेच गळीत धान्यांतर्गत सूर्यफूल व करडई लागवड करण्यासाठी लक्ष्यांक देण्यात आले आहेत. यामध्ये फार्मर प्रोड्युसर कंपनी तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेतील लोकप्रतिनिधी यांचा सुद्धा सहभाग घेऊन शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शक तसेच रिसोर्स फार्मर्स यांची मदत घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिल्यात. या बातम्यांसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.